शुभ सकाळ सर्वांना. काल संध्याकाळीच आम्ही शेतीवर आलो. आमचं सारखं अपडाऊन चालू असतं कोपरगाव ते मळेगाव, आणि इकडं पण लक्ष द्यावं लागतं, परत घरी पण लक्ष द्यावं लागतं. आणि सकाळपासनं पाऊस चालू होता, अवकाळी पाऊस, उगाच पिकांच्या नुकसानी करायला हा पाऊस येत असतो. त्याच्यामुळं आमची वेगळी म्हणजे कामाची गडबड चालू होती आणि चाललेत आता कामं. पाऊस पडून गेला आणि त्यानंतर खूप असं धुकं पडलं आहे. 2-3 दिवसापासून गरम होत होतं, पण पाऊस पडल्यानंतर आता पुन्हा थंडी वाजायला लागली आहे. आम्ही थंडीच्या दिवसात शेळ्यांना दिवसभर इथं ठेवत असतो, पण आज पाऊस झाल्यामुळे इथं ओलं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या शेडमध्ये आज यांना ठेवलं आहे, कारण इकडे सगळं सुक्कं आहे. सकाळचा नाश्ता यांना दिला आहे आता खायला. सगळे कसे फिरतायत बघितलं का आतमध्ये, इकडून इकडं इकडून इकडं. टायगरने तर आमचं सगळं तोंड भरवून घेतलंय. दाखव टायगरचंच तोंड दाखव, सगळी दाढी भरवली. ए दाढीवाला बाबा इकडे बघ, टायगर, ए टायगर इकडे ये, इकडे. हां हुशार, कसं बघतो बघितलं का यांच्याकडे काही मका देतात का? हे त्याला सारखा मका देत असतात खायला.
सारखं नाही देत.
सारखा नाही देत का? <laughs> येता जाता येता जाता <laughs> बघतो त्यांच्याकडे मका वगैरे काही आणताय का नाही. हे बघा गेली आतमध्ये, आली उडी मारून. असे दिवसभर उड्या मारत असतात हे. काय सोनम, काय झालं ओरडायला? हा मार्तंड आमचा खातोय इथं. अगोदर इथं कपिला होती आणि आता मार्तंडची पोस्ट वाढली, त्याच्यामुळे त्याला इकडे घेतलंय. बकऱ्या आम्ही इथं सोडत असतो मोकळ्या आणि कपिलाला इकडं बांधत होतो, पण मग कपिलाबाई आमच्या त्या बकऱ्या सारख्या तिच्या गव्हाणीमध्ये तोंड घालतात, मग ती <coughs> मारती त्यांना. त्याच्यामुळं आता कपिलाची जागा चेंज केली आणि मार्तंडला इथं घेतलंय. कपिला आता इकडं आली तिच्या पूर्वीच्या जागेवर. कशी बघती, ये इकडं, चल ये इकडं, ये इकडं. ए कपू, अ कपू, काय बोल. हां नाही बोलायचं का बरं, का बरं? हिले आघाव आहे कपिला आमची. हिची पोस्ट आता इकडं केली आहे बाहेर. <laughs> पाऊस पडून गेल्यानंतर जबरदस्त धुकं पडलंय. सूर्य आता थोडा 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 वरती यायला लागलाय, पण धुकं आहेच आहे अजून. आता जेव्हा ऊन पडेल तेव्हाच धुकं जाईल. जबरदस्त धुकं पडलंय.
आता आज संध्याकाळी पुन्हा कोपरगावला जायचं आहे, कारण उद्यापासून मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे उपवास चालू होत आहेत. त्याच्यामुळं इकडं आता शक्यतो यायला कमीच मिळेल. आणि <coughs> गुरुवारमुळं मग आता गुरुवार पुन्हा शुक्रवार असं सारखं मग येणं जाणं होत नाही. गुरुवारचे उपवास चालू होतील, त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायण चालू होईल, त्यावेळेस मग इतकी घाई गडबड असती तिकडं, म्हणजे तिकडं थांबायचं किती आणि इकडे यायचं किती. त्याच्यामुळं मग हेच जरा येऊन जाऊन करतील आणि मला तिकडेच थांबावं लागेल. तर मग आता इथं जे कामं पेंडिंग पडले आहे ते आज मी जितके शक्य होतील तितके करणार आहे, कारण आम्हाला लसूण पण लावायचं आहे वावरामध्ये. पण सकाळी पाऊस झाल्यामुळे तिकडं इतकं जाता येत नाही आहे, चप्पलला सगळा चिखल चिटकतो आहे. मी थोड्या वेळाने तुम्हाला थोडंसं वाळलं की मग तुम्हाला तिकडं रानात पण घेऊन जाईल. यांची सगळीकडं पाहणी चालली आहे, कारले आले आहेत की नाही ते बघताय. कापूस आमचा आता दुसरा तोडायवर आलेला आहे. ऊन पडलंय आता चांगलं आणि आम्ही आता तिकडं मळ्यात चक्कर मारायला चाललो आहे. बरेचसे कामं पडले आहेत अजून, आम्हाला घास टाकायचा आहे, ते घासाचं वावर तयार केलं आहे, परत लसूण लावायचं आहे, त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या लावायच्या आहेत. एक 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 कामं चाललेच आहेत. आम्हाला इथं घास टाकायचा आहे, त्या दिवशी इथं खत टाकलं होतं आणि आता हे असे तयार करून ठेवलं आहे. थोड्याशा मिरच्या पण मला घ्यायच्या आहेत, आमच्या घासामध्ये मिरच्या आहेत, ते घेणार आहे आम्ही आता. राधाताई आणि भाऊसाहेब भाऊ आलेले आहेत, त्यांनी शेडचं सगळं आवरलं आहे आणि आता ते घास कापतायत.
आता मिरच्या जवारी मिरच्या आहे का आपल्याला?
<laughs> भारी याल ना तुम्ही व्हिडिओमध्ये मग.
पाहू आपल्या पाहुणा रावळे.
हा
पाहू बाईला.
काय म्हणता?
म्हणतील बा येईन बाई पा.
पाहू द्या आपल्या येईनी बहिणीला.
हा मग काय.
येईन बाई किती कामाची पा बरं, किती वाजता सकाळी गेली.
मेथी का
आता आता नाही.
येईल, गोड पाणी आहे ना.
हा आहे थोडं पाण्याचं नाही आहे.
हा
मेथीचं बी.
हा ना, मेथीचं बीज ना.
गव्हात नाही, याच्यातच टाकायचं.
घासामध्ये? हां हां, इकडचे हे दोन वाफे ठेवले याच्यात का? हां हां.
ते काढायला सोपं पडलं पाहिजे. गावामध्ये काय होईल, ते ओंबे ते ते उगायचं टाईम आणि याचा उगायचं टाईम, हे काढायला गेले का ते नको हे व्हायला.
2 आणि 3 रुपयाला जोडी भेटणार.
हां, आता स्वस्त होईल.
5ला 2, 5ला 2, मोठे मोठे नारळ बाजार.
आता 10ला चालू होईल.
आता 10ला आहे मेथीची भाजी.
50 आणि 60 रुपयावर गेली होती फार.
हा, घरच्या याची टेस्टच वेगळी असती पण आहे ना.
पाणी ठिकाणी ऊस, ती म्हणे ऊस चांगला झाला, मला आता लावायचं आहे बेणं म्हणून.
चांगला आलाय.
तेच ना, पाणी ठिकाणी लावावं लागेल व्यवस्थित जागेवर.
मी वावरातून मस्त हिरव्या गार ताज्या अशा मिरच्या तोडून आणल्या आहे आणि राधाताईंनी माझ्यासाठी कवठं आणले आहेत. मला कवठं खूप आवडतात. आता यांचं खायचं काम चालू आहे. ऊन पडलंय म्हणून यांना पुन्हा इथं बाहेर घेतलंय आणि चाललंय आता खायचं काम यांचं. खातील आणि मस्त आरामशीर बसतील आता. मला अजून आता कोंबड्या सोडायच्या आहे, आता त्यांच्याकडे जाते मी. चला आता यांना सोडवा. या बाहेर या, या चालले बाहेर पळत. अय अय अय, खायला ठेवलेलं आहे तुम्हाला, थांबा जरा. चला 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 पटापट. यांना नुसती घाई होती. हा एकटाच गेला होता वाटतं खाली. चल रे राजा, हा सगळ्यांचा मोर काय. चला लगेच, चला पटापट इकडं खायला. हे बघ इकडे टाकलंय, चला लवकर लवकर चला सगळे. <laughs> टूट पडो. बाकीचे कुठे गेले? ए चला, एकेकाला नंतरच कळत. पहिले अगोदर बाहेर राऊंड मारून येत. चला लवकर, चला पटापट. अजून कोण राहिलं बाहेर? चल रे. अय या दोन हिरोईनी, चला चल मध्ये, चल मध्ये खायला, चल लवकर. शांततेत हळू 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 चालेल. मारा मारे, भरपूर टाकलंय ना खायला. मारा मारा कशाला करतो रे? अय आता संध्याकाळचे 4:15 झाले आहेत आणि माझे दिवसभराचे काम आवरून त्यानंतर मी लसूण वगैरे सगळा असा मोकळा करून ठेवला आहे, लसूण लावायचं आहे त्यामुळं. आणि कोंबड्यांसाठी खायचं पण येतं, आता त्यांना खायला टाकायचं आहे, त्याच्यामुळं मका आणि तांदूळ मिक्स करून ठेवले आहेत. अजून माझे बरेच काम आवरायचे पडलेले आहेत, बाहेरून कपडे आणायचे आहेत मला. त्यानंतर दूध इथं झाकून ठेवलं आहे तापवून, ते घ्यायचं आहे सोबत. आणि इथलं आवरून म्हणजे 5 वाजेपर्यंत आवरलंच पाहिजे आणि इथलं आवरून आणि निघायचं आहे आम्हाला आता. मका सोलल्यानंतर कपिलाला अशा गुट्ट्या खूप आवडतात खायला. मक्याचा पाला आणि त्या गुट्ट्या मस्त खाते कपिला एकदम. चला सगळेजण, चला खायला, चला लवकर, ए चला चला लवकर, चला मी चालले, या या चला. कसे पळतात बघितले का? चला आले का? कोण कोण कोपऱ्या कापऱ्यात कुठं कुठं आहे? चला लवकर, आ आ चला सगळे सगळे सगळे, ए गडबड गडबड, चला चला लवकर, चला पटापट. कुठे आहे तुम्ही? इकडे इकडे इकडे, अरे इकडे या बाहेर, <laughs> इकडे या, चला. असं दिवसातून 3-4 वेळा यांना खायला टाकावं लागतं. अरे मारा मार नका करू, चला पटापट. कोण राहिलं तिकडं? चल चल लवकर, इकडे इकडं इकडे. कुठं ओरडतो रे राजा? तुम्हाला बघितलं नव्हतं का? चल चल आतमध्ये जा लवकर, आतमध्ये चल. अय मॅडम चला मध्ये जा खायला आतमध्ये. इकडंच फिरली. चला आता राधाताई आलेले आहे, आम्ही आता निघतो. <laughs> या उभ्या राहिल्या बघा, तुम्हाला पाहिल्या पाहिल्या. ते सगळं कोंबड्यांनी पांगून दिलं होतं ते, मग ते घाण घाण पाला सगळा बाजूला काढला. ते ना इथं ठेवायचंच नाही अहो, या इथं.
उरल्यावर हां
हा ते कोंबड्या आहे ना सगळी घाण करून ठेवत त्याच्यावर.
ते पांगीच्यापर्यंत त्याच्यावर
मी अक्षरशः ते आता तुमच्या हातात पटकुर आहे ना, त्याच्यात बांधलं होतं त्यांनी, ते सगळं सगळं उकरून काढलं त्यांनी त्याच्यातून.
ते सुद्धा उकरून काढलं त्यातून पायाने.
हे बघा ना, तुम्हाला पाहिलं पाहिलं उभे राहिले बघ, सगळे सगळे उभे राहिले.
गेले पाण्याकडे असतील तुम्ही गेले वाटतं म्हणलं खाली, आताच दिवस आलं म्हणलं ते एका दिवस आले असतील म्हणलं तुम्ही.
खाली कुठं? नाही नाही, आता त्यांना वजन बांधून दिलं, मग इकडं आले.
हां कसलं
वाड्याचं.
झाले ना तोडून?
नाही ना, अजून 3 तुकडे.
हो
बापरे बापरे, अजून बरंच ऊस तोडायचा आहे काय मग.
9.5 एकर आहे ना ते, 9 का 9.5.
ते लोक जायच्या आधीच न्यावं लागत.
संध्याकाळच्या वेळेस नदीचं पात्र काय सुंदर दिसते एकदम मस्त, अप्रतिम.
वा, मला मुंगच आवरत नाही इथं आल्यावर व्हिडिओ काढायचा. कोपरगावला आलो आम्ही आणि या मॅडम बघितल्या का? दाखव परी, मेहंदी दाखव, कशी मेहंदी काढली. इकडे ये, इकडे तुझ्या हातावरची मेहंदी दाखव. ए ढम्मा काकू, मेहंदी दाखव इकडे, इकडे इकडे मला दाखव, मेहंदी दाखव ना, मेहंदी कशी काढली. आल्या आल्या हिने मला मेहंदी दाखवली अगोदर. हां, मेहंदी काढली, लय नखरा. हां चम्मू, ए इकडे बघ टकली परी, ए, ए, ए. लगेच घ्या घ्या मांडीवर घ्या. शेतीवरून आल्यानंतर जरा मुलांबरोबर थोड्या गप्पा मारल्या. हे काय हे हा राणा नंतर खेळून आला आणि मग त्याच्यानंतर माझ्यासोबत त्याने गप्पा मारल्या.
रथ.
परीचं आमच्या दूध पिऊन झालं आता आणि त्यानंतर आम्ही तिघांनी दिवाबत्ती केली, शुभंकरोती म्हटली.
रथ.
हा कसा गड हसतोय माझा राणा. आणि राणा आता होमवर्क करायला बसला. रोज आमचा रणवीर शुभंकरोती म्हणतो आणि त्याच्यानंतर अभ्यासाला बसतो.
पाणी.
तोंडाला हात लावायचा नाही, बॅड हॅबिट, चांगलं नसतं तोंडाला हात लावायचं, असं असं करायचं नसतं. असं छोट्या छोट्या गोष्टींमधनं मी याला सगळं समजून सांगत असते आणि हा माझा ऐकतो पण. आणि आता अभ्यास करतोय राणा छान अगदी. आता थोडं थोडं मराठी पण याला वाचायला यायला लागलंय. रणवीरचा चाललाय अभ्यास, कसा लाजतोय. <laughs> अरे काय लाजतो <laughs> तो आहे ना, खूप सुंदर असं काय काय म्हणतो रे तू, I am काय?
I am strong.
हा म्हणून दाखव बरं.
याच्यात I am strong.
हा म्हण बरं, म्हण आमचा
I am kind. I am powerful. I am brave. I am free. I am helpful. With love with my heart and smile on my face and can handle anything, anytime, any place.
किती सुंदर म्हणतो आहे ना, छान छान. आणि आमची परी नुसती रडत असती. तिचं कसं आहे माहिती का, माझ्या मनासारखं मला करू दे, मी जे काही करेन ना ते मला करू दे. आणि नुसतं भ्या भ्या, हे बघा, हे बघा, बघायचं का हे बघा. आता रणवीरची वही ओढायची तिला, मुद्दामच रडती ती, खूप कांगावा करते, जे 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 काय बडबड करते काही कळत पण नाही. ए जाना. आत्ता वाजलेत रात्रीचे 11:15. रणवीरचा अभ्यास झाला, त्यानंतर मी स्वयंपाक केला, पोळ्या स्वतःनीच केल्या कारण मी परीला घेऊन खाली फिरायला गेले होते. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी सर्वजण एकत्र बसून जेवणं केली. आणि जेवणानंतर संकेतने पिक्चर लावला होता नंबर 1, तो पिक्चर पूर्ण बघितला. त्यानंतर मी भांडे वगैरे घासले, किचन सगळं स्वच्छ केलं. आणि आज अशा प्रकारे आजचा दिवस एकदम मस्त गेला, कामात गेला आणि व्यस्त गेला. आजचा ब्लॉग माझा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू परत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि माझे ब्लॉग आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.